महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ गट कार्यालय 1, चंदननगर, नागपूर येथे आयोजित गटस्तरीय समरगीत स्फूर्तिगीत स्पर्धा दिनांक 26 जुलै 2024 रोजी आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये केंद्र संचालक सतीश कुटे यांच्या नेतृत्वात प्रबोधनकार कला साहित्य संघ जिल्हा अध्यक्ष भावेश कोटांगले आणि संच यांनी कामगार कल्याण केंद्र साकोली संघाचे नेतृत्व करून नागपूर विभागातून प्रथम क्रमांक मिळविला. राज्यस्तरीय स्पर्धा ही 9 ऑगस्ट 2024 रोजी क्रांती दिनानिमित्त सोलापूर येथे आयोजित करण्यात आली. त्यामध्ये साकोली संघाने नागपूर विभागाचे नेतृत्व करून 19 संघांमध्ये उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक मिळविला. याबद्दल सर्व जिल्ह्यातील प्रबोधनकार कला साहित्य संघटनेचे पदाधिकारी, कलावंत तथा सर्व मान्यवर मित्रमंडळी यांनी शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये संघात जिल्हाध्यक्ष भावेश कोटांगले, प्रज्ञाशील मेश्राम, पितांबर सूर्यवंशी, हंसराज तुमसरे, लक्ष्मीकांत बोरकर, संदीप कोटांगले, खुशाल इठोले, प्रशांत पोंगाडे, प्रल्हाद भुजाडे, अर्चना कान्हेकर, प्रतिभा साखरे, करिश्मा भाग्यवंत हे कलाकार कामगार कल्याण केंद्र साकोली यांच्या वतीने सहभागी झाले होते.